कोल्हापूर सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. कोल्हापूरमध्ये काल दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनाही करायला तीन तास लागले असं सांगण्यात येते. पोलीस जखमी झाले, लोक जखमी झाले.
असं आहे, हा दोन गटातला वाद होता. पोलिसांनी त्याच्यावर कंट्रोल केला आणि ज्यांनी त्या ठिकाणी मिसचीफ केल्या त्या सगळ्यांवर कारवाई होणार.
विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की तुमचं सरकार जातीय दंगली घडवून आणण्याचा घाट घालतंय.
विरोधी पक्षाला काही कामधंदा उरलेला नाही, त्याच्यामुळे मला माझा कशाला वेळ वाया घालवतात त्याच्या प्रश्नांवर.
पण उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींच्या आजूबाजूला सगळे दांभिक लोक जमा झालेले आहेत, त्यांनी अजित पवार आणि सगळ्यांवरच ते
माझं एवढंच म्हणणं आहे की उद्धवजींनी एकदा आरसा पाहावा आणि त्यानंतर बोलावं.
त्यांनी दुसरं वक्तव्य असं केलं की मेरे रगो में सिंदूर आहे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदीचं आता सिंदूर कुठं गेलं, भारत पाकिस्तान मॅचवरून त्यांनी.
त्या क्रिकेट खेळावं.
मी पहिलेच सांगितलं, असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
कुत्र्यासाठी हजारो लोक रस्त्यावर येतात, कबुतरांसाठी हजारो लोक रस्त्यावर येतात, पहलगामसाठी येत नाही, त्यांचंच वक्तव्य.
तुमच्याकडे काही विचारायला राहिलेलं दिसत नाही मला, त्याच्यामुळे चला.
आता sir, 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 sir.